नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर पीक विमा वाटपची रक्कम हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अदा करण्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि 6 जिल्ह्यामधील पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. ते कोणते 6 जिल्हे आहे व त्या 6 जिल्ह्यामध्ये कोणते महसूल मंडळे आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये आपलं पीक हे लागवड केलं आणि त्या पिकासाठी 1 रुपयाप्रमाणे 1 रुपया प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी हा पीक विमा काढला होता आणि त्या खरीप हंगामामध्ये पावसाचा मारा व अतिवृष्टी व दुष्काळग्रस्त भागामध्ये आपल्या पिकाचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले व त्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर 72 तासाच्या आत शेतकऱ्यांनी ही क्लेम केली की जेणेकरून आपल्या पिकाचा पीक विमा आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी महिन्या कालावधीमध्ये, कमी दिवसामध्ये आपल्याला नुकसान भरपाई मिळावी, याकरिता शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केली, ऑफलाईन केली व ऑनलाईन केली व त्यानंतर पीक विम्याचे अधिकारी हे आपल्या शेतामध्ये बांधावर येऊन त्यांनी पाहणी केलेली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना वाटलं की आता लवकरात लवकर पैसे हे आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, कारण सरकारच्या मोठमोठ्या घोषणा होत होत्या की शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ आणि ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा लवकर त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येईल. पण शेतकरी मित्रांनो, आता 4 महिन्याचा काळ लोटला आहे आणि आता 6 जिल्ह्याचे पीक विम्याचे पैसे हे वितरणास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते कोणते जिल्हे आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि उजव्या साईडला सबस्क्राईब नावाची काळ्या अक्षरात बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटीचा निधी हा पीक विम्यासंदर्भामध्ये वितरित करण्याचा शासनाकडून आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 220 कोटी हे मंजूर करण्यात आले आहे आणि ते हिंगोली जिल्ह्यामधील जी काही महसूल मंडळे आहे, जी काही बाधित क्षेत्र झालेलं होतं, पावसामुळे नुकसान झालं, त्या शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीकरता 220 कोटी हे वितरित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आहे दुसरा जिल्हा आहे अहमदनगर. या अहमदनगर जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे हे DBT मार्फत त्यांच्या खात्यामध्ये सरळ जाणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचे 1 रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घेत त्याने पीक विमा काढला होता आणि 72 तासाच्या आत क्लेम केली होती. अशा देखील शेतकऱ्यांना आता आजपासूनच पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याच्या सूचना हे राज्य शासनाने दिल्या आहे व HDFC या इन्शुरन्स कंपनीमार्फत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील वर्ग करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर या देखील जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार आहे. धाराशिव, अमरावती या देखील जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पीक विमा काढला होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिकाचे पैसे पीक विम्याचे अनेक दिवस काळ हा लोटला, पण आता उशीर झाला तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा करण्यास शासन कटिबद्ध झालेलं आहे. हिंगोली, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटपास सुरुवात झालेली असून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता DBT मार्फत सरळ त्यांच्या जे काही आधारशी जे काही बँक खाते लिंक होऊन आहे त्याच बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या वर्ग पैसे हे वर्ग करण्यात येणार आहे. कारण आधार लिंक असलेल्याच जे काही खातं आहे त्याच खात्यामध्ये आपल्या पीक विम्याचे पैसे येणार आहे, म्हणून तेच खातं चेक करावं, जेणेकरून आपला हेलपाटा होणार आहे बँकेकडे जाण्या येण्याचा आणि त्याच त्याच पैशाचा कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना आधार होईल. कारण 3 ते 4 महिन्याचा काळ लोटला आहे. 72 तासाच्या आत शेतकरी पीक विमा कंपनीमध्ये क्लेम करा आणि इकडं 150 दिवस झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास विलंब होत होता. आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सरकार लवकर लवकर हालचाल करत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मागं पुढं होईल, पण 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही काही जिल्ह्यामध्ये पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये थोडाफार उशीर होत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये अद्यापही पीक विम्याचे पैसे अद्यापही म्हणजे दुसरा हप्ता, पहिला हप्ता 25% पीक विम्याची अग्रिम रक्कम म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने दिलेली होती, पण त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे आलेले नव्हते. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान हे कमी अल्प स्वरूपात होतं पीक विम्याचं, कारण अधिकारी जे बांधावर येत होते ते 90% दाखवत होते, काही 20% दाखवत होते, काही 70% दाखवत होते. पण पीक विम्याचे अधिकारी जेव्हा क्लेम करून लिहून जात होते तेव्हा तिकडे काही काही शेतकऱ्यांचं 1000 रुपयाच्या आत हे पीक विम्याचे पैसे मिळतात, तर त्या शेतकऱ्यांचं पीक विम्याचे